पंचशील नगर येथील खुनाचे गुन्ह्यातील आरोपी भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची व गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. पहाटे मयत पांडुरंग उर्फ पांड्या हनुमान शिंगाडे हा त्याचे राहते घरात दुर्गामाता मंदिराचे मागे पंचशील नगर, गंजमाळ, भद्रकाली, नाशिक येथे झोपलेला असताना कैलास गायकवाड व त्याचे दोन साथीदार अशांनी मिळून कोयता व चॉपरने त्याचे डोक्यावर, छातीवर व बरगडीजवळ वार करून जीवे ठार मारले. याबाबत मयताचा भाऊ विकास हनुमंत शिंगाडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग, श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री संतोष नरुटे, पोलीस निरीक्षक गुन्हे, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासन, भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक शहर यांचे मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांच्या आधिपत्याखाली कार्यरत असलेले गुन्हे प्रकटीकरण पथक असे गुन्हा घडल्यापासून गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली व तांत्रिक पद्धतीने सदर गुन्ह्यातील आरोपितांचा कसोशीने तपास करीत असताना सदर आरोपी हे सातपूर परिसरात असल्याबाबत गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार कयूम सय्यद व पोलीस नाईक अविनाश जुद्रे यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार व पथक अशांनी सातपूर परिसरात जाऊन सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी नामे कैलास नंदू गायकवाड, राहणार पंचशील नगर, भद्रकाली, नाशिक व एक विधी संघर्षित बालक असे दोघे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडे आलेल्या तपासादरम्यान त्यांच्यात असलेल्या जुन्या वादाच्या कारणावरून मयत पांडुरंग शिंगाडे यास जीवे ठार मारले असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच गुन्ह्यातील तिसरा आरोपी नामे ऋतिक उर्फ लाड्या रामदास गायकवाड, वय एकवीस वर्ष, राहणार पंचशील नगर, नाशिक यास गुंडाविरोधी पथक नाशिक शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथकाने ध्रुवनगर, गंगापूर परिसरातून ताब्यात घेतले आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशन, नाशिक शहर. आमच्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इसम नामे पांडुरंग उर्फ पांड्या शिंगाडे याचा पंचशील नगर या ठिकाणी खून झाला होता. सदरचा खून हा तीन इसमाने मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपितांचा शोध घेतला असता त्यातील आरोपी नामे कैलास गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधारगृहा सुधारगृहामध्ये केलेली आहे. बाकीचे दोन आरोपी नामे अ, कैलास गायकवाड व ऋतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे.
सर, खून करायचं कारण काय होतं? कशावरून ही हत्या करण्यात आलेली आहे?
अ, हत्येचं कारण म्हणजे यातील जो मयत आहे तो आणि हे जे आरोपी आहेत ते सगळे पूर्वी एकामेकाचे मित्रच आहेत, एकाच परिसरात राहणारे आहेत. परंतु जो मयत आहे तो थोडा त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळे यांच्यावर दादागिरी करायचा, नशा वगैरे केल्यानंतर, दारू केल्यानंतर यांना मारहाण करायचा नेहमी. त्यामुळे यांचा त्याच्यावर राग होता आणि त्याच रागाच्या भरात त्याने त्या दिवशी त्याचा झोपलेल्या परिस्थितीत खून केला.
सर, ज्या दिवशी हत्येची घटना झाली त्या दिवशी त्याचा मोठा भाऊ बी झोपलेला होता शेजारी.
त्याचा मोठा भाऊ शेजारी झोपलेला होता. त्याच वेळेला त्यांनी मागील खिडकीमध्ये, दरवाजा नाही, त्या खिडकीतून येऊन त्याला मारहाण के त्याला मारून ट- म्हणजे कोयत्याने मार वार करून मारलेला आहे. भाऊ त्याच्या शेजारीच होता. भावाला काही त्यांनी काही मारहाण केलेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.